अकरा चाळीस रुपये गेलेला आहे कांदा. बघून घ्या मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघून घ्या. तुम्ही नाराज आहे बा आज?
नाराज नाही तर काय करते मग त्याचं काय?
भावावर नाराज आहे बा. मित्रांनो, आज भाव कमी झाले का? बरं बरं.
कांदा कमीत कमी सतराशे अठराशे रुपये विकायला पाहिजे होतं ना आजच्या मार्केटला.
आजच्या मार्केटला. हां,
आणि मग आता शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
शेतकऱ्याचे माल झाले का आज भाव कमी झाले?
कमी झाले, कमी.
पावसामुळे झाले काय?
पावसामुळे झाले आणि मजाक लागत.
हा, चालेल, ठीक. अकरा चाळीस. काय पावसामुळे बदल झाला का आज भावाचा?
कमी झाले.
कमी झाले का? बरं. पावसामुळे काही बदल वाटला का तुम्हाला?
भाव कमी झाले.
असं आहे का? बरं. काय भाव गेले हो काका?
अकराशे
अकराशे अठ्ठावीस का? कुठं तुम्ही? शिवरायचे. आज पावसामुळे काही बदल वाटला का तुम्हाला?
भाव कमी झाले.
असं आहे का? बरं. अकराशे अकराशे अठ्ठावीस रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. VaijapurMarket आज पाऊस झालेला आहे. काय भाव गेले हो काका?
अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस का? कुठले तुम्ही?
सुरळे.
सुरळ्याचे शेतकरी. अकराशे चाळीस. काय पावसामुळे बदल झाला का आज भावाचा?
कमी झाले.
कमी झाले का? बरं बरं. अकराशे चाळीस रुपये गेलेला आहे कांदा. बघून घ्या मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघून घ्या. अकराशे चाळीस रुपये.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
काय भाव गेले काका?
अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस रुपये. अकराशे चाळीस रुपये. बघून घ्या मित्रांनो क्वालिटी कांद्याची. अकराशे चाळीस रुपये गेलेला आहे. काय कमी झाले काय आज भाव?
कमी झाले, कमी.
कमी झाले. पावसामुळे झाले काय?
पावसामुळे झाले आणि मजाक लागत.
हा, चालेल, ठीक. काय भाव गेले हो तुमचे? अकराशे पन्नास का? कुठले तुम्ही? वैजापूरचे शेतकरी आहे. अकराशे पन्नास रुपये गेलेला कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो.
पन्नास नाही, पंधरा.
पंधरा का? अकराशे पंधरा रुपये गेलेला कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो. आज भाव कमी झाले का? बरं बरं. कोण आहे इथं?
अरे अरे काय पागल झालं का तू?
कोण आहे? कोण आहे?
मला काहीच कळत नाही.
अय, का भाव गेले? का भाव गेले?
किती गेले तुम्हाला? सातशे.
कसे भाव गेले काका तुमचे?
अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस रुपये गेलेला आहे कांदा का काकाचा. बघून घ्या मित्रांनो, VaijapurMarket. काय म्हणणं आहे काका तुमचं?
नाही, कांदा कमीत कमी सतराशे अठराशे रुपये विकायला पाहिजे होतं ना आजच्या मार्केटला.
आजच्या मार्केटला. हां,
आणि मग आता शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. काही गेलं तर खतं भेटत नाही.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, खतं भेटणार नाही.
कुठे भेटू राहिले?
नाही भेटू राहिले. विर्या विर्या नाही भेटू राहिला.
पत्ते खेळत कृषी मध्ये पत्ते खेळत बसला, तिकडे रमी खेळत बसला, इकडे कुठे हिऱ्या पाहायला जावं तू हिऱ्या मागा ते दुसरं गोण्या देते आम्हाला जे लागत नाही ते देते.
हां हां, बरोबर आहे. हां हां बरोबर आहे.
हा, काय करायचं शेतकऱ्यांना?
कांद्याचा खर्च भरपूर होत असेल.
कांद्याचा खर्च एकरी सात हजार रुपये,
साठ हजार रुपये. आणि खराब वगैरे खराब होते का कांदे?
कांद्याचे झाले चाळीस हजार रुपये, एकराचे झाले चाळीस हजार रुपये. काय
डागी होत असेल ना खराब वगैरे?
मग खराब होतं ना, आज एक फेकून दिले ना, आज इथं आणले ना.
अर्धे फेकून द्या अर्धे. यंदा काही मग राहिलेच ना कांद्यामध्ये.
मग काय राहिलं, मजुरी नाही निघली त्याच्यामध्ये कांद्यामध्ये.
असं आहे बा.
हो नाही ना,
मजुरी सुद्धा नाही निघली यंदा. यंदा या वर्षी लय झाल झाली कांद्याची बा.
लय हाल म्हणजे लय हाल झाले.
बरोबर आहे.
आपकी ते काय म्हणते ना, ती म्हण होती, आपकी बार मोदी सरकार, यालाच म्हणते मग आपकी बार मोदी सरकार.
हां हां बर
मागच्या वर्षी इलेक्शन होते त्या टायमाला शेतकऱ्याला दिले भाव वाढून.
हां बरं
मग आता कुठे आहे? कोणी विचारू राहिलं कांदे इथं?
बरोबर बरोबर.
एक फुट विचारू राहिलं कोणी? हा, काय करते?
कांद्यावर तुम्ही नाराजच बा आज.
नाराज नाही तर काय करते मग? त्याचं काय ज्यूस करून खाता का?
भावावर नाराज आहे बा. बरोबर बरोबर. चालेल, ठीक आहे काका.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.